वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी एक म्हणजे गुढीपाडवा. अतिशय शुभ असा दिवस. या दिवशी कुठलाही मुहूर्त बघितला जात नाही. अतिशय शुभ असा हा दिवस आहे आणि या दिवशी आपण गुढी उभारत असतो आणि गुढीसाठीच आपल्याला आज इथे नैवेद्य बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी पाव कप चणा डाळ स्वच्छ धुवून 2 तास भिजवून घेतलेले आहे. लिंबाच्या झाडाचे 7-8 पानं घेतलेले आहेत, कवळे पानं घ्यायचे आहेत. छोटासा ओल्या खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि एक हिरवी मिरची. तर खोबरं इथे कापून घेतलेलं आहे. आता हे सर्व सामान आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी नारळ आपण फोडतच असतो आणि लिंबाचा पालासुद्धा गुढीला लावलेला असतो. नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि त्या दिवशी लिंबाच्या पाल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीनुसार जाडं मीठ टाकलं आणि बघा पाणी न टाकता इथे पल्स मोडवरती जाडसर असं डाळ आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. खूप देखील बारीक करायचं नाही. आता हे वाटण एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. डाळीचे खोबऱ्याचे मोठे मोठे तुकडे शिल्लक राहिले तरी चालतील, त्याची चव या प्रसादामध्ये खूप छान लागते. पॅनमध्ये पोहे खाण्याचा चमचा भरून तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, 9-10 कढीपत्त्याची पानं आणि बघा चिमूटभर हिंग टाकायचं आहे. चांगली फोडणी खमंग इथे तडतडली की लगेच त्याच्यामध्ये आपण बनवलेलं वाटण घालायचं आणि लो फ्लेमवरती सगळं इथे मिक्स करायचं आहे. डाळ भिजलेली असल्यामुळे एका मिनिटामध्ये सगळं इथे तळून तयार होणार आहे. एका मिनिटामध्ये सगळं मिश्रण ड्राय होणार आहे. मिनिटभर इथे डाळ चांगली मोकळी मोकळी करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, हळदसुद्धा चांगली इथे मिक्स करायची. हळद मिक्स करून झाल्यानंतर 5-6 थेंब इथे लिंबूचा रस टाकलेला आहे. लिंबूचा रससुद्धा मिक्स करून घ्यायचा आणि बघा इथे फक्त 2 चमचे सेंद्रिय गूळ मी कापून घेतलेला आहे. हा गूळ पटकन मिक्स होतो म्हणून मी याचा वापर केला. तसाच हा गूळ आयुर्वेदिकसुद्धा आहे. तर हा गूळ बघा फक्त चमच्याने या पद्धतीने मिक्स करायचा, लगेच मिक्स होतो. एका मिनिटामध्ये गूळसुद्धा मिक्स झालेला आहे. लगेच गॅसची फ्लेम मी इथे बंद केली. नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला आंबट, गोड, तिखट सगळ्या चवींनी करायची आहे आणि जो लिंबाचा पाला आहे तो आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे म्हणून लिंबाचा पालाचा इथे वापर करत असतो. आता हे मिश्रण मी थोडंसं थंड केलं आणि एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आपला गुढीपाडव्याचा प्रसाद तयार झालेला आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये नारळ आणि कडुलिंबाचा पाला हा अवेलेबल असतो, त्याच्यामुळे या पद्धतीचा प्रसाद करून तुम्ही गुढीला दाखवू शकता. ज्यांना माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे ते या प्रसादामध्ये 5 लवंगा ठेवू शकतात किंवा अखंड लिंबूसुद्धा ठेवू शकतात. या वस्तू माता लक्ष्मीच्या अतिशय प्रिय आहेत. पुरणपोळी बनवायची असेल तर मूगडाळीच्या पुरणपोळींचे 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. मूगडाळीची पुरणपोळीसुद्धा ट्राय करू शकता. तर या गुढीपाडव्याला आयुर्वेदिक आणि गुणकारी असा हा प्रसाद बनवायचा आहे आणि सर्वांना वाटायचा सुद्धा आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.